सर्वांना नमस्कार, स्वागत आहे आपल्या श्रावणगंध या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शिवा आणि गौरीचं प्रेम आता दोन्ही कुटुंबांनी स्वीकारलं आहे. दोघंही आता अधिक जबाबदारीनं वागू लागतात. कॉलेजमध्येही त्यांची जोडी चर्चेचा विषय बनते. त्यांच्या मित्रमंडळींना त्यांच्या नात्याचा हेवा वाटतो. शिवा आता अंतिम वर्षाच्या परीक्षेसाठी मेहनत घेतो. त्याला चांगली नोकरी मिळवायची आहे, कारण गौरीसाठी आणि स्वतःच्या कुटुंबासाठी तो काहीतरी मोठं करायचं ठरवतो. गौरीही शिक्षणात लक्ष घालते, पण तिच्या मनात शिवासाठी एक वेगळं स्थान निर्माण झालं आहे. दोघंही एकमेकांना वेळ देतात, एकमेकांना अभ्यासात मदत करतात. एक दिवस शिवाला एका मोठ्या कंपनीत इंटरव्ह्यूची संधी मिळते. तो खूप उत्साही असतो, पण थोडा घाबरलेलाही असतो. गौरी त्याला धीर देते, तू नक्की यशस्वी होशील, मी तुझ्यासोबत आहे. इंटरव्ह्यूच्या दिवशी शिवा शिवा उत्तम तयारीने जातो. तिथे त्याला कडक प्रश्न विचारले जातात, पण त्याने आत्मविश्वासाने सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली. शिवा घरी परतल्यावर गौरी त्याची वाट पाहत असते. शिवा, इंटरव्ह्यू छान गेला, पण निकालाची वाट पाहावी लागेल. काही दिवसांनी शिवाला जॉब मिळाल्याचा फोन येतो. तो आनंदाने गौरीला कळवतो. गौरी, शिवा, मी खूप खुश आहे. आता आपलं उ भविष्य उज्ज्वल आहे. शिवाच्या घरीही आनंदाचं वातावरण असतं. त्याचे आई वडील अभिमानानं त्याचं कौतुक करतात. गौरीच्या घरीही सगळे खुश असतात, पण तिच्या बाबांना अजूनही एक काळजी असते. शिवा आता नोकरीला लागला, पण पुढे दोघांचं आयुष्य कसं असेल? दरम्यान गौरीच्या शिक्षणातही यश मिळतं. तिला तिच्या आवडत्या क्षेत्रात इंटर्नशिप मिळते. शिवा आणि गौरी आता आपल्या स्वप्नांच्या दिशेनं पावलं टाकू लागतात. पण आयुष्य इतकं सोपं नसतं. शिवाच्या नोकरीमुळे तो दुसऱ्या शहरात जावं लागतं. आता दोघांच्या नात्यात अंतर येणार हे दोघांनाही जाणवतं. गौरी, आपण इतकं दूर कसं राहू? शिवा, आपलं प्रेम मजबूत आहे. आपण दोघं एकमेकांवर विश्वास ठेवूया. आता त्यांच्या प्रेमाची खरी परीक्षा सुरू होते. शिवा नवीन नोकरीसाठी दुसऱ्या शहरात जातो. पहिल्यांदाच दोघं इतकं लांब असतात. दोघांचं नातं आता व्हिडिओ कॉल, मेसेज आणि आठवणींवर चालू आहे. गौरीला सुरुवातीला छान वाटतं. शिवा नवीन शहर, नवीन ऑफिस, नवीन जबाबदाऱ्या सांभाळतो.
पण हळूहळू त्यांच्या वेळेची कमतरता जाणवायला लागते. शिवा दिवसभर ऑफिसमध्ये व्यस्त असतो. कधीकधी त्याला गौरीला वेळ देता येत नाही. गौरी दिवसेंदिवस अस्वस्थ होते. तिच्या मनात प्रश्न येतात, शिवा बदललाय का? आपलं नातं तुटेल का? शिवाही तिच्या भावना ओळखतो, पण त्याला करिअर आणि प्रेम यात समतोल साधणं कठीण वाटतं. एक दिवस गौरीचा वाढदिवस असतो. शिवा तिला फोनवर शुभेच्छा देतो, पण तो तिच्यासोबत असू शकत नाही. गौरीला वाईट वाटतं, पण ती समजून घेते. रात्री शिवा तिला सरप्राईज गिफ्ट पाठवतो. त्याने स्वतः लिहिलेलं एक पत्र आणि दोघांचे जुने फोटो. गौरीच्या डोळ्यात पाणी येतं. तिला जाणवतं, अंतर वाढलं असेल तरी प्रेम तसंच आहे. दुसऱ्या दिवशी दोघं व्हिडिओ कॉलवर बोलतात. गौरी: शिवा, मी तुझी खूप आठवण काढते. शिवा: मलाही तुझी खूप आठवण येते, पण हे सगळं आपल्या भविष्यासाठी आहे. थोडं सहन कर, सगळं सुरळीत होईल. गौरी: आपलं नातं इतकं मजबूत आहे ना? शिवा: हो, कारण आपलं प्रेम खोटं नाही, आता ते खरं आहे. दोघंही एकमेकांना विश्वास देतात. शिवा ठरवतो, कामात जमलं की तो परत पुण्यातच नोकरी शोधेल, कारण त्याचं खरं सुख गौरीसोबत आहे. त्या रात्री दोघंही शांतपणे झोपतात, अंतर असूनही प्रेमातली जवळीक टिकवून. शिवा आणि गौरीचं अंतरावरचं नातं आता अधिक कठीण होतंय. दोघेही एकमेकांच्या वेळ देण्याचा प्रयत्न करतायत, पण कामाच्या व्यापामुळे संवाद कमी होतो. गौरीच्या आयुष्यातही आता नवं वळण येतं. तिला तिच्या इंटर्नशिपमध्ये जबाबदारीचं मोठं प्रोजेक्ट मिळतं. ती दिवसरात्र मेहनत घेते. शिवाला हे कळल्यावर तो तिचं कौतुक करतो, पण आतून त्यालाही थोडं एकटं वाटतं. एका रात्री गौरीचा जुना मित्र समीर तिला भेटतो. दोघं कॉलेजच्या आठवणीमध्ये रमून जातात. समीर तिला प्रोजेक्टसाठी मदत करतो. शिवाला हे समजल्यावर तो थोडा अस्वस्थ होतो. त्याच्या मनात शंका येते, गौरी आणि समीरमध्ये काही आहे का? गौरीला शिवाच्या मनातील अस्वस्थता जाणवते. ती त्याला फोन करते. गौरी: शिवा, समीर फक्त मित्र आहे. तू असं का विचारतोस? शिवा: माफ कर, पण अंतरामुळे कधी कधी भीती वाटते. तुझ्याशिवाय माझं काहीच नाही गौरी. आपलं प्रेम इतकं कमजोर नाही. मी फक्त तुझी आहे आणि नेहमी राहीन. शिवा तिच्या शब्दावर विश्वास ठेवतो. दोघंही ठरवतात, एकमेकांवर पूर्ण विश्वास ठेवायचा आणि काहीही झालं तरी संवाद थांबवायचा नाही.
त्या आठवड्यात शिवाला पुण्यातील एका मोठ्या कंपनीत जॉब ऑफर येते. तो आनंदाने गौरीला सांगतो. गौरी: शिवा, आता तू परत येणार म्हणजे सगळं पूर्वीसारखं होईल. शिवा: हो, आता आपलं अंतर संपेल. आपण दोघं पुन्हा एकत्र असू. दोघांच्याही चेहऱ्यावर हसू फुटतं. आता त्यांच्या प्रेमाची खरी परीक्षा संपली आहे. आता नवीन सुरुवात त्यांची वाट पाहते. शिवा पुण्यातील नवीन नोकरीसाठी परततो. विमानतळावर उतरतानाच त्याचं मन भरून येतं. इतक्या दिवसांनी पुन्हा आपल्या शहरात, आपल्या लोकांमध्ये आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गौरीच्या जवळ. गौरीला ही बातमी आधीच कळलेली असते. ती शिवासाठी एक छोटंसं स्वागत समारंभ आयोजित करते. त्याच्या आवडीच्या गुलाबांनी फु गुलाबाच्या फुलांनी सजवलेली खोली आणि त्याच्या आवडीचं घरगुती जेवण. शिवा घरी पोहोचतो आणि दोघं एकमेकांना पाहून क्षणभर गप्प होतात. त्या नजरेतच सगळं बोलून जातं, आठवणी, वेदना आणि प्रेम. गौरी: शिवा, तू परत आलास म्हणजे आता सगळं पूर्ण झाल्यासारखं वाटतंय. शिवा: हो, आता कुठलीच दूरदृष्टी नाही. फक्त तू आणि मी. दोघंही एकमेकांच्या सोबत वेळ घालवतात. कॉलेजच्या जुन्या जागा, आवडते कॅफे आणि दोघांची खास जागा. सगळीकडे फेरफटका मारतात. शिवा आता नव्या नोकरीत रुजू होतो. त्याला कामाचा ताण असतो, पण आता त्याच्या आयुष्यात गौरीची साथ आहे म्हणून तो अधिक आत्मविश्वासाने सगळं हाताळतो. गौरीचं प्रोजेक्टही यशस्वी होतं. तिला तिच्या ऑफिसमधून कौतुक मिळतं. शिवा आणि गौरी दोघंही आता आपल्या स्वप्नांच्या जवळ पोहोचलेले आहेत. एका संध्याकाळी दोघं नदीकाठी बसलेले असतात. शिवा: गौरी, आपल्या नात्यात खूप काही घडलं. खोटं, गोंधळ, अंतर, शंका, पण शेवटी आपण आपलं प्रेम जिंकलं. गौरी: हो, आता वाटतं खरं प्रेम कधीही हरत नाही. त्या क्षणी दोघंही एकमेकांच्या हातात हात घालतात. शिवा: माझं आयुष्य तुझ्याशिवाय अपूर्ण आहे. आता पुढचं पाऊल टाकायचं का? गौरी लाजते, पण तिच्या डोळ्यात आनंद झळकतो. शिवाच्या प्रस्तावानंतर काही क्षण गौरी शांत राहते. तिच्या डोळ्यात आनंद, आश्चर्य आणि थोडीशी लाज मिसळलेली असते. गौरी: शिवा, मी नेहमीच तुझ्यासोबत राहायला तयार आहे. आपलं प्रेम इतक्या अडचणींवर, अंतरावर आणि शंकावर जिंकलंय. आता पुढचं पाऊल उचलायला मला अजिबात भीती वाटत नाही. शिवा हसतो. तिचा हात हातात घेतो. शिवा: मग उद्या दोन्ही कुटुंबांना भेटून सांगूया. आपल्या नात्याला आता नाव द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी दोघंही आपल्या कुटुंबासमोर बसतात. दोन्ही घरात आनंदाचं वातावरण असतं. गौरीचे आईबाबा आणि शिवाचे आईवडील दोघांना आशीर्वाद देतात. गौरीच्या आईचे डोळे पाणावतात. मुलांनो, तुमचं प्रेम खऱ्या अर्थानं जिंकलंय. एकमेकांची साथ कधीही सोडू नका.
लग्नाच्या तयारीला सुरुवात होते. दोन्ही कुटुंब एकत्र येतात. गोड गोंधळ, हसणं, गाणी आणि जुन्या आठवणींनी घर गजबजून जातं. शिवा आणि गौरी दोघंही आपल्या जुन्या मित्रमंडळींना बोलवतात. कॉलेजच्या मित्रांकडून चेष्टा मस्करी, नातेवाईकांकडून शुभेच्छा, सगळं वातावरण आनंदी आणि उत्साही. लग्नाच्या दिवशी गौरी पारंपरिक साडीमध्ये आणि शिवा शेरवानीमध्ये दोघंही एकमेकांकडे पाहतात. त्यांच्या नजरेत फक्त प्रेम, विश्वास आणि आयुष्यभराची साथ असते. मंडपात फेरे घेताना दोघांच्या सगळ्या आठवणी डोळ्यासमोर येतात. खोटं बोलून सुरुवात झालेलं नातं, गोंधळ, संघर्ष, अंतर आणि शेवटी मिळालेलं खरं प्रेम. फेऱ्यानंतर दोघं एकमेकांना वचन देतात, कधीही खोटं बोलायचं नाही, एकमेकांवर विश्वास ठेवायचा आणि प्रेम जपायचं. लग्नानंतर दोघं नवीन घरात प्रवेश करतात. शिवा: गौरी, आपल्या छोटी खोटी लव्ह स्टोरीचं आता खरं सुखी आयुष्य सुरू झालंय. गौरी हसते: हो, आणि आता आपली गोष्ट कधीच संपणार नाही. दोघंही नव्या प्रवासासाठी सज्ज होतात, प्रेम, विश्वास आणि एकमेकांची साथ घेऊन. समाप्त. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.